विश्ववंदनीय विश्वगुरु महाकारुणिक तथागत गौतम Buddha, भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानव, सर्व महामाता यांच्या विचारांना अभिवादन करून आज पुढील ग्रंथ वाचनाला आपण सुरुवात करत आहे. काल आपण सिद्धार्थांचं शिक्षण बघितलेलं आहे, विवाह बघितलेला आहे, लक्षणं बघितलेले आहे. आज एक पिता म्हणून आपल्या पुत्राचं संरक्षण आणि मानवामध्ये म्हणजे मानवाला जे जे काही आवश्यक लागतील, कारण जे भविष्य दर्शविलेलं होतं, एकतर तो संसारात रमला तर फार मोठा चक्रवर्ती होईल म्हणून सांगितलं, किंवा संसाराचा त्याग केला तर सम्यक समृद्ध होईल अशी जी वाणी केलेली होती, भविष्य वर्तवलं होतं. म्हणून शुद्धोधन आपल्या मुलाला संसारात रमण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी करत आहेत. पुत्राला संसारात रमण्यासाठी ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी करण्याचा तो प्रयत्न करत आहे. या ठिकाणी शुद्धोधन एक पिता म्हणून आपल्या मुलाकडे संसारात रमण्यासाठी सर्वात जी तरल भावना आहे ती भावना म्हणजे स्त्रीचा सहवास, स्त्रीच्या जीवनामध्ये तो कसा रममाण होईल. आणि म्हणून त्यांनी अत्यंत तीन निसर्गाच्या सानिध्यामध्ये तीन महाल उभारलेले आहेत. त्या तिन्ही महालामध्ये उन्हाळी, पावसाळी, हिवाळी या महालामध्ये वेगवेगळ्या स्त्रियांची त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. आता हा जो उल्लेख आलेला आहे या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे आपणाला की त्यांनी बऱ्याच संदर्भ ग्रंथाचा अभ्यास करून बाबासाहेबांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. तर या वर्णनामध्ये त्यांनी पंडित किंवा भंते बुद्धघोष किंवा अश्वघोष यांचं विचारधारेला या ठिकाणी त्यांनी वापर केलेला आहे. तर आता बघूया आपण आजचं पुत्राचे संरक्षण कराव्यास पित्याची योजना. आपल्या पुत्राचा विवाह होऊन त्याने सांसारिक जीवनात प्रवेश केला हे पाहून राजाला संतोष झाला. तथापि याबरोबरच असित मुनीची भविष्यवाणी त्याला सारखा पिच्छा स्वरूपात पुरवीत होती.
हे भविष्य खरे होऊ नये म्हणून राजाने त्याला वैषयिक सुखविलासात गुंतवून ठेवण्याचा विचार केला. हा उद्देश समोर ठेवून शुद्धोधनाने आपल्या पुत्राला राहण्यासाठी 3 राजमहाल बांधले. एक उन्हाळ्यात राहण्यासाठी, एक पावसाळ्यात राहण्यासाठी व एक हिवाळ्यात राहण्यासाठी. त्यांनी हे तिन्ही राजमहल विलासी जीवनाला उत्तेजक अशा प्रकारच्या साधनाने सुसज्जित करवले. प्रत्येक महालाभोवती विविध जातीच्या वृक्षाची, फुलांची मनोहरी रचना केलेले विस्तृत असे उद्यान होते. आपल्या कुटुंबाचा पुरोहित उद्यायी याच्याशी सल्ला मसलत करून राजाने निश्चय केला की राजपुत्रासाठी अतिसुंदर युवतीने युक्त अशा अंतपुराची व्यवस्था करायची. तेव्हा शुद्धोधन राजाने जीवनातील सुख उपभोगासाठी राजकुमाराच्या चित्ताला वश कसे करून घेता येईल याचा त्या सुंदरीला सल्ला देण्यास उद्याईस सांगितले. अंतपुरात ठेवायच्या स्त्रियांना एकत्रित करून उदायीनी राजकुमारला वश कसे करायचे, कसे करून घ्यावे अशी त्यांना शिकवण दिली. त्यांना उद्देशून तो म्हणाला, तुम्ही या प्रकारच्या सर्व वशीकरण कलात कुशल आहात. तुम्ही मदनाची भाषा जाणण्यात चतुर आहात. तुमच्या ठाई सौंदर्य आणि आकर्षक कला परिपूर्ण आहे. तुम्ही तुमच्या कौशल्यात कुशल आहात. तुमच्या या कलागुणाने ज्यांच्या ठाई काही वासना शिल्लक राहिली नाही अशा योगांचे सुद्धा मन तुम्ही जिंकू शकता आणि ज्यांना केवळ स्वर्गीय अप्सराच भुलवू शकतात अशा देवांनाही सुद्धा तुम्ही जिंकू शकता. तुमच्या कौशल्याने, तुमच्या नखरेपणाने, तुमच्या शरीर सौष्ठवाने आणि अप्रतिम अशा लावण्याने तुम्ही स्त्रियांना मोहित करू शकाल तर मग पुरुषांची काय बिसात. आपापल्या क्षेत्रात तुम्ही एवढ्या कुशल आहात की तुम्हाला राजपुत्राला जिंकून व त्याला आपल्या प्रेमरज्जूने बांधून तुमचा अंकित करून ठेवणे असाध्य नाही. एखाद्या नववधूला लाजेमुळे संकोच वाटू शकेल, परंतु तुम्हाला ती गोष्ट शोभणार नाही. निसंशय हा वीर पुरुष महान आहे, परंतु तुम्हाला त्याचे काय? स्त्रीचे सामर्थ्य त्यापेक्षाही मोठे असते, असा तुमचा दृढ निश्चय असू द्या.
प्राचीन काळी काशीतील एका सौंदर्यवती वेश्येने एका महान तपस्व्याला लाथा मारून झिडकारून आपल्या पायी लोळण घेत ठेवले होते आणि महान तपस्वी विश्वामित्राला घृताच्या नावाची अप्सरेने 10 वर्षापर्यंत जंगलात आपला बंदी करून ठेवले होते. यासारख्या अनेक तपस्व्यांना जिथे स्त्रियांनी मार्गावर आणले तिथे ज्याचे यवन पुष्प प्रथमच उमलत आहे अशा कोमल राजकुमाराची काय कथा? हे असे असल्यामुळे तुम्ही धीटपणाने असे प्रयत्न करा की राजकुळाची वंश परंपरा सिद्धार्थाकडून खुंटणार नाही. सामान्य स्त्रिया सामान्य पुरुषांना अंकित करतात, परंतु त्याच खऱ्या धन्य होत जे असाधारण पुरुषांना जिंकतात. तर या ठिकाणी पिता, एक वडील आपला मुलगा संसारात रमावा म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले. 3 महालं उभारलेले आहेत आणि आपला जो पुरोहित आहे, जो राजकीय सल्लागार आहे, अशा सल्लागार ज्याचं नाव आहे उदयन, त्यांना तो बोलवतो आणि असं म्हणतो की आपला मुलगा असाधारण आहे, वैरागी जीवन तो जगत आहे, त्याला संसारामध्ये रमण्यासाठी त्याला काय कर, त्याच्या महालामध्ये, त्याच्या अंतपुरामध्ये वेगवेगळ्या सौंदर्यवतीची त्या ठिकाणी तू काय कर, बंदोबस्त कर. मग अशा रीतीने तो उदयन त्या अशा अनेक सुंदरींना जे त्या काळातल्या पंचक्रोशीमधल्या वेगवेगळ्या वंशीकरण, पुरुषांना वंशीकरण कसं करावं अशा कलेमध्ये निपुण असलेल्या सर्वात अतिसुंदर अशा सुंदरींना तो एकत्रित करतो आणि तो त्यांना उपदेश करतो की बाबा की तुम्ही एवढ्या सुंदर आहात, तुमच्या एवढ्यामध्ये तुमच्या एवढ्या कला आहात की कितीही असाधारण पुरुष असतील, देव असेल, त्याला तुम्ही काय करता, वंशीकरण करतात. अशाच आपल्या कलागुणाने त्या वाराणसीमधल्या एका वेश्येने एका तपस्वीला गुलाम करून आपल्या अंकित केलं होतं. विश्वामित्रालाही सुद्धा एका लावण्यवतीनं 10 वर्षे गुलाम करून ठेवलं होतं. अशा तुम्ही देवालाही सुद्धा आपल्या सौंदर्याने मोहित करू शकता. इथे तर एक राजपुत्र आहे जो आता यवनामध्ये आलेला आहे. अशा राजपुत्राला त्याचं संसारामध्ये मन रमावं म्हणून तुम्ही तर आपल्या राजपुत्राला, आपल्या मुलाला संसारात रमण्यासाठी एक वडील म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले. आपल्या पुरोहिताला सांगून पंचक्रोशीतील अत्यंत सुंदर कुशल स्त्रियांना त्यांनी बोलवलं, अंतपुरामध्ये ठेवलं, आपल्या पुरोहिताला सूचना दिल्या आणि त्या सूचनेद्वारे त्या सुंदरीला वागण्यास सांगितलं. राजपुत्राला वंश करण्यामध्ये स्त्रियांचं अपयश. उदयीचे हे स्वप्न त्या स्त्रियांच्या हृदयाला भिडले व राजपुत्राला वंश करण्यासाठी आपले सर्व सामर्थ्य लावण्याचा त्यांनी निश्चय केला. तथापि त्यांची भ्रुकुटी, त्यांचे कटाक्ष, त्यांचे नखरे, त्यांचे उत्तेजक हसणे, त्यांच्या हालचाली हे सर्व त्यांच्या ठाई असूनसुद्धा त्या अंतपुरवासिनी युवतीला आपण राजपुत्राला वंश करू शकू अशी स्वतःबद्दल खात्री वाटत नव्हती. परंतु पुरोहित उदयीच्या प्रेरणामुळे, राजपुत्राच्या कोमल स्वभावामुळे आणि मादकता व कामभावना यांच्या प्रभावाच्या जाणीवेमुळे थोड्याच वेळात त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण झाला. त्यानंतर त्या स्त्रिया आपल्या कामगिरीस लागल्या. हिमालयाच्या अरण्यात हत्तीनीच्या कळपात घेरलेला गजराज जसा फिरत असतो तशा त्याचप्रमाणे उपवनात त्या तरुणी आपल्या समूहात राजपुत्राच्या हिंडाव्यास जाऊ लागल्या. स्त्रियांच्या समेत तो राजपुत्र ज्याप्रमाणे सूर्य अप्सरांनी घेरलेला असावा तसा शोभून दिसत होता. त्यांच्यापैकी काही जणांनी कामाकुल होऊन त्यांनी आपल्या भरदार स्तनाशी दाबून धरले, तर दुसऱ्यांनी तोल जाऊन पडत असतानाचा बहाणा करून त्याला घट्ट आलिंगन दिले व आपल्या वेलीसारख्या गोंडस हात त्याच्या खांद्यावर लोंबकळत सोडून त्याच्यावर वाकल्या. तोंडाला मद्याचा वाद येत असलेल्या दुसऱ्या जणी आपल्या ताम्र रंगाच्या अधोरोष्ठांनी त्यांच्या कानात पुटपुटल्या, माझं गुपित ऐकावं बरं का? ज्यांची शरीरे उटण्याने ओली झाली होती अशा काही जणी जणू काही त्यांना हुकुमच करत होते, आमचा पूजाविधी इथंच करा. मद्य पिऊन झिंगलेल्या सोंग करणारी दुसरी एक निलांबरा आपली निळे वस्त्र पुन्हा पुन्हा खाली सरकवत आपली जीभ दाखवत अशी उभी झाली की जणू काही रात्री चमकणाऱ्या विद्युलतेप्रमाणे ती चटकन नजरेत भरावी. इतर काही जणी आपल्या सोन्याच्या पैंजनाचा आवाज करीत तलम वस्त्रात झाकलेली आपली अंगे त्यांना दाखवीत इकडे तिकडे फिरत होत्या. दुसऱ्या काही जणी आम्रवृक्षाची फांदी हातात धरीत उभे राहून सुवर्ण कलशाप्रमाणे दिसणारे आपले उरज मुद्दाम दाखवीत उभे होत्या. काही जणी कमलाच्या ताटव्यातून आणलेली कमलपुष्पे हातात धरून त्या कमलनयना पद्मादेवीसारख्या त्या कमलमुख राजपुत्राशेजारी उभ्या राहिल्या. दुसरी एक मधुर गीत हावभावपूर्वक गात त्या आत्मसंयमी पुरुषाला कामोत्सुक करण्याचा प्रयत्न करत होती आणि आपल्या नेत्रकटाक्षाने जणू काही म्हणत होती, तुम्ही कसल्या भ्रमात आहात महाराज. दुसरी जण एक आपल्या तेजस्वी चेहऱ्यावर आपली भ्रुकुटीची कमान ताणून वीर पुरुषांचा आविर्भाव आणून त्यांना त्याची नक्कल करत होती. जिच्या कानातील कुंडले वाऱ्याने सारखी हलत होती अशी उत्फुल्ल उरूज असलेली दुसरी एक यवना त्याच्याकडे पाहत मोठमोठ्याने हसून जणू काही सांगत होती, जमत असेल तर पकडा मला. दुसऱ्या एकीने त्याला पुष्पहाराने बांधून ठेवण्याचे प्रयत्न केले तर बाकीच्या काही जणी मधुर पण अंकुशाप्रमाणे बोचक अशा शब्दांचा मारा करून त्याला जणू काही शिक्षाच करत होत्या. दुसरी एकीने आंब्याची मोहर डहाळी हातात धरून विषय वासनेने बेफाम होऊन विचारले, हे कोणाचे फूल आहे? दुसरी एक जण पुरुषी आव आणून त्याला म्हणाली, हे स्त्रीजीत जा, आता पृथ्वी पादाकृत कर. दुसरी एक चंचल यंचना आपले नीलकमल हुंगीत आणि गोल गोल डोळे मटकावीत काहीशा अस्पष्ट शब्दात राजपुत्राला उद्देशून म्हणाले, नाथ, मधु सुगंधी मोहराने बहरलेले हे आम्र बघा, यावर बसून सोन्याच्या पिंजरात बंद करून ठेवल्याप्रमाणे कोकिळा इथे गात या, इकडे या. आणि हा अशोक वृक्ष प्रेमिकाचे दुःख तीव्र करणाऱ्या या वृक्षाकार बसून हे भ्रमर असा गुंजराव करत आहेत, जणू काही ते कामाग्नीने होरपळून निघालेले आहेत. या हा आम्रवृक्षाचा कोमल डहाळीने अलंगलेले तिलक वृक्ष तर पहा, जणू काय कोण्या पित्रवस्त्रधारी युवतीने शुभ्र वस्त्र परिधान केलेल्या पुरुषास आलिंगन दिले आहे. हा फुललेला कुर्वक पहा, रक्तचंदन रसासारखा ताजा आणि टवटवीत दिसणारा हा वृक्ष जणू काही रमणीच्या रंगापुढे आपण फिक्के आहोत असे वाटून खाली वाकला आहे. या आणि स्वभावावर अंकुरलेला हा तरुण अशोक बघा, जणू काही आमच्या हाताच्या सौंदर्यापुढे लज्जित होऊन तो उभा आहे. ज्याच्या काठावर सभोवार सिंदूरवराचे हे कुंज उगवलेले आहेत असे सरोवर पहा, जणू काही शुभ्र व तलम वस्त्रांकित अशी रूपसुंदरीच आराम घेत पौडावी अशी दिसत आहे. स्त्री जातीचे सामर्थ्य बघा, पलीकडे पाण्यात जी चक्रवाकी पुढे जात आहे आणि तिचा प्रियकर चक्रवाक पक्षी एखाद्या दासाप्रमाणे तिच्या मागोमाग जात आहे.
आपल्याच तंद्रीत गात असलेल्या कोकिळाचे ते स्वरालाप ऐका. दुसरी कोकिळा अक्षरशः अनुकरण करत गात आहे असे वाटते. किती छान झाले असते जर वसंत ऋतूत पक्षात निर्माण करणारा उन्माद आपल्यातही निर्माण झाला असता. आपण किती बुद्धिमान आहात अशा विचारात मग्न राहणाऱ्या पंडिताचा विचार आपणात नसता तर किती चांगले झाले असते. अशा प्रकारे प्रेमासक्त झालेल्या त्या प्रमादाने प्रेमयुद्धाच्या सर्व प्रकारच्या कुलप्त्याने राजकुमारावर हल्ला केला. अशा प्रकारचे आक्रमण झाले असतानाही तो आत्मसंयमी राजपुत्र प्रमोदित झाला नाही किंवा हसलाही नाही. त्या निजलेल्या असताना त्यांच्या नैसर्गिक अवस्थेतही त्या स्त्रियांना पाहून तो राजपुत्र स्थिर व एकाग्र मनाने विचार करू लागला. या स्त्रियांच्या अशा कोणत्याही गोष्टीची उणीव आहे की त्यांना इतकंही दिसू नये की यौवन हे चंचल आहे, कारण वार्धक्य हे संपूर्ण सौंदर्याला नष्ट करणारे आहे. अशा प्रकारे तो मेळ न खाणारा मिलनाचा प्रसंग सातत्याने वारंवार अनेक महिने व अनेक वर्ष चालला होता, परंतु त्यातून काहीच निष्पन्न झाले नाही. तर अशा तऱ्हेने आपल्या त्या वडिलांनी अनेक सुंदर्या पंचक्रोशीतील अनेक सुंदर स्त्रिया जे तारुण्याने मुसमुसलेल्या आहेत, सगळ्या कलेत निपुण आहेत, अशा सिद्धार्थाला आपल्याकडे वळवण्यासाठी त्या महालात पाठवलेले आहेत. परंतु सिद्धार्थ तो राजकुमार इतका आत्मसंयमी आहे, तो आपल्यावर आपल्या मनावर इतका त्यानं ताबा मिळवलेला आहे की तो मनातल्या मनात म्हणतो की हे जे सौंदर्य आहे, हे जे तारुण्य आहे, हे कधी ना कधी हे नष्ट होणार आहे, हे चंचल आहे, तरी ते असे का करत आहे, हा तो प्रश्न त्या ठिकाणी विचारत आहे. आता या ठिकाणी थोडासा भाग आपण वेगळा घेऊया की आजच जी चौथी प्रतिज्ञा आम्ही इकडे सादर केली आणि त्याच्या निष्कर्षातून असं निघून आलेलं आहे की हिंदू धर्माचे जे भगवद्गीता असेल, पुराणं असतील, उपनिषदा असतील, हे सर्व काही बुद्धाच्या काळाच्या नंतर झालेले आहे. त्यांचे जे वर्णन आपण बघितलेले आहे ते बघताना असं आढळून येते की हे जे वर्णन आहे, हे सौंदर्य स्त्रियांचं वर्णन आणि तो सिद्धार्थ चाललेला आहे, एखाद्या हत्तीसारखा चाललेला आहे, तर हे वर्णन अगदी वेगळ्या प्रकारात रासलीलाच्या या प्रकारामध्ये श्रीकृष्णाचं पण आहे. त्या झाडावर बसलेला आहे, त्यांचे तो वस्त्र तो हरण करतो आणि तो म्हणतो या बाहेर.
परंतु या ठिकाणचा सिद्धार्थ किंवा त्या ठिकाणचा जो कृष्ण आहे याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. याच्या भोवती अनेक स्त्रियांचा भंडीभार असताना सुद्धा यांनी आपल्या पुरुषत्वाला, जे पुरुषपण आहे त्या पुरुषपणाला कुठंही त्यांनी डाग लागू दिलेला नाही आहे. अशाही अवस्थेमध्ये आपला तो आत्मसंयमी राहिलेला आहे. आणि याच्यातून एक अर्थ असाच निघतो की जो स्वतःवर विजय मिळवतो त्याला कोणीही हरू शकत नाही. हे एवढ्या सुंदर रमणीय विश्वामित्राला हरवणाऱ्या तरुणी असतील किंवा वेगवेगळ्या लोकांना तपस्व्याला हरवणाऱ्या ज्या तरुणी आहेत ते मात्र आपल्या सिद्धार्थाला हरू शकलं नाही. एवढा हा आत्मसंयमी अगदी तारुण्यात सुद्धा हा सिद्धार्थ होता. हा गुण आपल्याला या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. आणि असे गुण म्हणजे किती जरी मोहाचे क्षण आलेले आहेत, कितीतरी लोभाचे क्षण आलेले आहे, तर त्यावेळेस आपण आत्मसंयमी कसं राहिलं पाहिजे हे आपण आपल्या मुलावर शिकवण घातली पाहिजे. हा गुण आपण या ठिकाणी घेतला पाहिजे. आणि हे जे काही वर्णन आलेलं आहे हे वर्णन हे काय बाबासाहेबांनी केलेलं नाही आहे. हे बाबासाहेबांचं या ठिकाणचा जो हे भाषांतर केलेलं आहे अश्वघोष नावाच्या भंतीजीचं आहे किंवा एका चारित्र्य लिहिणाऱ्याचं आहे. याची संस्कृत भाषा चांगली होती आणि संस्कृत भाषेमध्ये असे अनेक उदाहरणं आपल्याला शाकुंतल नाटकामधून किंवा वेगवेगळ्या नाटकामधून आपल्याला दिसून येते. आणि त्या काय म्हणतात ते त्रिपिटकामधून जो काय आलेलं आहे तसं वर्णन बाबासाहेबांनी जसंच्या तसं घेतलेलं आहे. परंतु संस्कृत भाषेचं किंवा त्या भाषेचं पाली भाषेमधून बाबासाहेबांचाही कौशल्य की बाबासाहेब किती रसिक होते, ज्याप्रमाणे ते खडतर बोलत होते त्याचप्रमाणे एक शृंगारिक वर्णनही सुद्धा बाबासाहेब एक साहित्यिक म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांचा गुण आपणाला दिसून येतो. महामंत्र्याकडून राजपुत्राची समजूत. आता एवढ्या तरुणीकडून सुद्धा हा वंश झाला नाही, तेव्हा तो उदयी आहे, जो महामंत्री आहे तो राजपुत्राकडे जातो आणि शेवटचा उपाय म्हणून तो त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो.
त्या तरुण स्त्रिया अयशस्वी झाल्या व राजपुत्र काही त्यांच्याकडे आकर्षित झाला नाही हे उदयाईच्या लक्षात आले. राजनीतीत कुशल असलेल्या उदयाईने स्वतःच शेवटी राजपुत्राशी बोलण्याचे ठरवले. राजपुत्रास एकांतात भेटून उदयी त्याला म्हणाला, आपला एक अनुरूप मित्र म्हणून ज्या अर्थी राजाने माझी नेमणूक केली आहे त्या अर्थी अंतकरणपूर्वक मित्रभावनेने तुमच्याशी बोलण्याची माझी इच्छा आहे, असे म्हणून उदयाईने सुरुवात केली. जे अहितकारक आहे त्याच्यापासून परावर्त करणे, जे हितकारक आहे ते करण्यास प्रवृत्त करणे व संकटकाळी सोडून न जाणे ही मित्राचे तीन लक्षणं आहेत. मग मित्राचे लक्षणं कोणते आहेत की एखादा मित्र वाईट गोष्टी करत आहेत, वाईट संगतीमध्ये तो आहे, तर त्याच्यापासून त्याला सावधान करणे, त्याच्या हिताचं जे काही आहे ते त्याला सांगणे आणि संकट काळामध्ये सोडून न जाता त्याला मदत करणे हे खऱ्या मित्राचे तीन लक्षणं आहे. आणि तुमच्या वडिलांनी तुमचा मित्र म्हणून मला या ठिकाणी नेमणूक केलेली आहे, त्या आधारे मी तुमच्याशी काही हितगुज करत आहे, काही हिताच्या गोष्टी सांगत आहे. मित्रत्वाचे अभिवचन दिल्यानंतरही पुरुषार्थापासून तुम्हाला दूर जात असताना पाहूनच मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे मी मित्रत्वाला पारखा झालो असे होईल. वरवरच्या मनाने सुद्धा स्त्रियांचे संबंध जोडणे हे योग्यच आहे. त्यामुळे मनुष्याचा संकोचही जातो व त्याचे रंजनही होते. आदरपूर्वक वागणूक व तिच्या इच्छेची परिपूर्ती या दोन गोष्टीने स्त्रीचे हृदय प्रेमात बांधले जाते. निसंदेह सद्गुण देखील प्रेमाचे कारण असतात, कारण स्त्रीला आदरभाव आवडतो. मग हे विशालाक्ष, तुम्ही वरवरचे प्रेम दाखवायचे देखील प्रयास नाही का करणार? विनय हा स्त्रियांना औषधाप्रमाणे सुखकर वाटतो. विनय हा त्यांचा एक अलंकार आहे. विनया वाचून सौंदर्य हे पुष्पविहीन उद्यानासारखे आहे. पण केवळ विनयाचा काय उपयोग? त्याचबरोबर हृदयातील भावनेचीही जोड असली पाहिजे. मोठ्या कष्टाने प्राप्त होणारे कामभोग तुमच्या मुठीत आहे, मग खात्रीने तुम्ही त्याचा तिरस्कार करणार नाही ना? काम हाच सर्वप्रथम पुरुषार्थ आहे असे म्हणून प्राचीन काळी इंद्राने गौतम ऋषीची पत्नी अहिल्या हिचे प्रियाराधन केले होते. अशाच प्रकारे अगस्त्य ऋषीने सुद्धा सोमाची पत्नी रोहिणी हिच्याशी रममाण झाला होता. आणि श्रुती सांगतात की लोपमुद्रेचीही तीच गत झाली. महान तपस्वी बृहस्पतीने औतव्याची पत्नी जी मरुताची कन्या ममतेला भोगून भारद्वाजाला जन्म दिला.
चंद्राने बृहस्पतीच्या पत्नीला ती चंद्रास अर्घ्य करीत असताना तिला ग्रहण करून दिव्य बुधाला जन्म दिला. अशाच प्रकारे प्राचीन काळी विषयासक्त झालेल्या पराशर ऋषीने सुद्धा यमुना नदीच्या काठी वरुणाच्या मुलाची मुलगी कुमारी काली हिच्याशी सहवास केला. कामातूर वशिष्ठ ऋषीने अक्षमाला नावाच्या एका खालच्या जातीतील हीन स्त्रीशी रत होऊन कपिजलाद नावाच्या पुत्रास जन्म दिला आणि वार्धक्याने गलिता गात्र झालेला असतानाही राजश्री ययाती चत्ररथ वनात विश्वाकी अप्सराबरोबर रममाण झाला आणि पत्नीशी संभोग केल्याने आपल्यावर मृत्यू ओढवेन हे जाणून असूनसुद्धा कौरव नरेश पंडू माद्रीच्या सौंदर्य आणि गुणावर मुग्ध होऊन विषय सुखाच्या अधीन झाला. यासारख्या अनेक महान पुरुषांनी देखील सुखासाठी निंदनीय कामभोगाचा अवलंब केला तर ते ते भोग प्रशंसनीय आहे अशाचा अवलंब करणे यात दोष कसला? आणि हे असे असताना देखील तुमच्यासारख्या शक्ती, तारुण्य, सौंदर्य संपन्न युवकांनी ज्या सुखाच्या अधीन सर्व जग आहे आणि त्या सुखावर स्वभावताच तुमचा हक्क आहे, त्या सुखाची उपेक्षा करावी हे आश्चर्य नाही का? तर तो मित्र एक मित्र म्हणून सल्ला देतो, वेगवेगळ्या ऋषींचे, वेगवेगळ्या राजांचे उदाहरणं देतो की आपल्या स्त्रियामध्ये ते कसे रममाण झालेले आहेत आणि तुमचा तर तो हक्क आहे, तुम्ही का होत नाही? असे वेगवेगळे उदाहरणं तो सिद्धार्थाला देतो आणि एवढं असूनसुद्धा या सर्व सुखाचं तुम्ही उपेक्षा करावी याचं आम्हाला आश्चर्य वाटते. आता यावर राजपुत्राचं काय जे उत्तर आहे ते अतिशय सुंदर उत्तर आहे, ते आपण उद्या बघूया, कारण महत्त्वाचा या त्याच्या उत्तरावरच पूर्ण सार आहे. आता हे वर्णन केलेलं आहे, पण अशा या अवस्थेमध्ये कसं तो संयमी राहिलेला आहे, सर्वापासून कसा दूर झालेला आहे, तर या राजपुत्राचं उत्तर आपण उद्या बघूया, कारण वेळही भरपूर झालेला आहे. <laughs>